आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी कार्यरत असलेल्या Dr sampada munde यांनी दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी स्वतःला त्या ठिकाणी संपवले आहे, आत्महत्या केली आहे. यानंतर त्यांनी फलटण शहरातील रिंग रोडला असलेल्या हॉटेल मधुदीप या ठिकाणी त्यांनी आत्महत्या केली होती. त्या ठिकाणी आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या हातावर सुसाईड नोटमध्ये प्रामुख्याने दोघांच्या नावाचा समावेश करण्यात आला होता. यामध्ये फलटण शहर फलटण ग्र, ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि यांनी चार वेळा अत्याचार केल्याचं, त्याचबरोबर त्या ज्या ठिकाणी राहत होत्या त्यांचे घरमालकाचा मुलगा असलेले प्रशांत बनकर यांनी आपल्याला मानसिक व शारीरिक त्रास दिल्याचं त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं. दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा त्यांनी आत्महत्या केली होती. यानंतर चोवीस ऑक्टोबर रोजी त्यांचा सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पोस्टमार्टम करण्यात आलं होतं आणि मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. यानंतर फलटण शहर पोलिसात त्याच दिवशी म्हणजे चोवीस ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या दोघांचा चौकशी सुरू केली होती. यासाठी पोलीस पथकं तयार करण्यात आली होती. मात्र दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी उशिरा संध्याकाळ रात्री प्रशांत बनकर हा त्यांच्या घरी आहे असल्याचं सांगून तो पोलिसांना शरण गेला होता आणि त्याला पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी त्याला फलटण येथील अतिरिक्त न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी प्रशांत बनकर याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सॉरी चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. म्हणजेच दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत प्रशांत बनकर याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. यानंतर दुसरा संशयित आरोपी जे असलेले उप उपनिरीक्षक निलंबित उपनिरीक्षक गोपाळ बदने यांच्या शोधासाठी पोलीस पोलीस पथकं तयार करण्यात आली होती. पंढरपूर या ठिकाणी पाठवण्यात आली होती पोलीस पथक, त्याचबरोबर पुणे या ठिकाणी पाठवण्यात आली होती, तसेच बीड या ठिकाणी पाठवण्यात आली होती आणि गोपाळ बदने यांचा शोध सुरू झाला होता. मात्र दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा दहा साडेदहा वाजता गोपाळ बदने हे स्वतःहून रिक्षामध्ये बसून येऊन फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी ते शरण आले, हजर झाले, ज्या ठिकाणी ते कार्यरत होते. तात्काळ त्यांना तिथून फलटण शहर पोलीस ठाण्यात त्यांच्या त्यांना अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर काही वेळाने त्यांना त्यांची तपासणी वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी, आज रविवार आहे, कोर्टाला सुट्टी असते, मात्र तरीही विशेष कोर्टाला निमंत्रित करून या ठिकाणी म्हणजे रविवार देखील आरोपी असल्यानंतर ते कोर्ट चालवण्यात येतं आणि त्या ठिकाणी आजही आज गोपाळ बदने यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी कोर्टाने गोपाळ बदने यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी या ठिकाणी सुनावण्यात आली आहे. म्हणजेच दिनांक तीस ऑक्टोबरपर्यंत गोपाळ बदने यांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आता प्रशांत बनकर आणि संशयित प्रशांत बनकर आरोपी आणि गोपाळ बदने या दोघांनाही आता पोलीस कोठडीत आहेत. पोलिसांकडून त्यांचा आता कसून चौकशी सुरू होईल आणि त्यांच्याकडून आता काय माहिती पुढे येते चौकशीमध्ये ते पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यावरती लक्ष ठेवून आहेच. त्यांच्याकडून आता चौकशीमध्ये काय निष्पन्न होतं आहे हेही आम्ही सांगण्यासाठी आम्ही त्या त्या आपणापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पाहिलाच असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.